वेड हात तोंड धुवून झाल्यावर राजू कल्पनासोबत जेवायला बसला तेवढ्यात मोलकरीन बिना आत आली आणि म्हणाली साहेब बाहेर एक गृहस्थ उभे आहेत ते स्वतःला बाईसाहेबांच्या ओळखीचे असल्याचे सांगतात तू त्याला सन्मानपूर्वक आत घेऊन का नाही आलीस ही काय विचारायची गोष्ट होती का, का? राजूने ताटात भाजी घेत विचारले आणि कल्पनाकडे पाहिले कल्पनाला आश्चर्य वाटले अंग थरथरल्यासारखे तिला वाटले न कळवता अचानक कोण आले असा प्रश्न तिला पडला नमस्कार पाहुण्याने असे म्हणताच कल्पना गोंधळली ही व्यक्ती कधी येऊन उभी राहील अशी तिने स्वप्नातही कल्पना केली नव्हती मंदस्मित करत राजीव कल्पनाच्या चेहऱ्यावरचे विविध भाव काळजीपूर्वक न्याळत होता घरी आलेला पाहुणा कल्पनाच्या परिचयातला आहे एवढेच त्याच्यासाठी पुरेसे होते तो सोप्यावरून उठत उत्साहाने पुढे गेला त्याने पाहुण्यांशी हस्तांदोलन केले आणि त्याला सोप्यावर आपल्याजवळच बसायला सांगत म्हणाला ए तुझे स्वागत आहे धन्यवाद पाहुणा बसत म्हणाला कल्पना अजूनही त्याच्याकडे डोळे विस्पारून पाहत होती तो उत्साही स्वरात म्हणाला कल्पना हे काय ओळख करून देण्याऐवजी मी भूत असल्यासारखे तू माझ्याकडे पाहत आहेच कल्पनाने ताबडतोब स्वतःवर नियंत्रण मिळवले आणि हसण्याचा प्रयत्न करत ती राजीवला म्हणाली राजीव हा माझा बालपणीचा मित्र आणि महाविद्यालयीन सोबती कमल आहे तुला भेटून आनंद झाला राजू हसत कमलला म्हणाला आणि हा माझा वकील पती राजू आहे कल्पना कमलला म्हणाली ओळखतो मी कमल हसत म्हणाला तू याला ओळखतोस पण कसं कल्पनाच्या हृदयाचे ठोके वेगाने वाढले तिचा चेहरा फिका पडला अरे म्हणजे काय हे काय विचारतेस कमल हसत म्हणाला विसरलीस का तू मला पाठवलेल्या तुझ्या लग्नपत्रिकेवर तुमची नावं होती अरे मी विसरले कल्पनाने सुटकेचा निश्वास सोडला विसरणे ही तुझी जुनी सवय आहे हे मला चांगलं माहीत आहे कमल म्हणाला आणि कल्पनाने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिले तो हसत पुढे म्हणाला चहामध्ये साखर किंवा भाजीत मीठ आणि मिरपूड घालायला विसरल्याबद्दल काकूकडून तुला शिव्या पडायच्या मित्रांसोबत गप्पा मारताना वर्गात शिकवलेले तू विसरायचीस आणि नंतर घरी आल्यावर माझे डोकं खायचीस कल्पनाला कमलचा हा विनोद अजिबात आवडला नाही त्याने सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीचा तिच्यावर खोलवर परिणाम होत होता पण प्रत्यक्षात ती राजूसमोर तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव नियंत्रित करण्याचा अपयशी प्रयत्न करत होती आपल्याला आयुष्यात एवढी मोठी परीक्षा द्यावी लागेल याची कल्पनाही तिने कधी केली नव्हती कल्पना असे वाटते की कमलला तुझ्या सवयी चांगलेच माहीत आहेत म्हणूनच तू त्याला जेवणाचे आमंत्रण द्यायला विसरलीस होतीस का राजूने हसत विचारले तू हिच्या बालपणीचा मित्र आहेस त्यामुळे तू इथेच राहा तुझी बॅग कुठे आहे कमल म्हणाला बॅग बाहेर टॅक्सीमध्येच आहे मी टॅक्सीचे भाडे देऊन बॅग घेऊन येतो दोघे न जाणू का पण कमलला चिडवायची संधी शोधत होते कल्पनाला तिने केलेल्या त्या चुकीची खूप लाज वाटत होती सोबतच आपल्या जीवावर बेतले जात असताना राजू त्याला घरी राहण्यास सांगत असल्यामुळे तिला राजूचा राग आला ते दोघे आपल्याला चिडवण्याची संधी शोधत आहेत मनातील चिडचिड भीती आणि लाजेची संमिश्र भावना व्हावी म्हणून ती तिथून गुपचूप उठली आणि कमलसाठी खायला आणायला स्वयंपाकघरात गेली कंपनीच्या कामानिमित्त मी दिल्लीला आलो होतो अचानक मला आठवलं की कल्पनाही दिल्लीत राहते त्यामुळेच मी इथे आलो कमल जरा जोरात म्हणाला आणि टॅक्सीचे पैसे द्यायला गेला खाण्याचे पदार्थ टेबलावर ठेवताना कमलने राजूला सांगितलेले हे शब्द ऐकताच कल्पना अचानक थांबली आणि तिचे घाबरलेले हृदय आणखी वेगाने धडधडू लागले ती खूप अस्वस्थ झाली कमला येथे येण्याची काय गरज होती त्याला दिल्लीत राहायला कितीतरी सुंदर जागा मिळू शकल्या असत्या मी कमलचे काय बिघडवले होते की तो माझ्या शांत जीवनात वादळ बनून आला आहे अनेक प्रयत्नानंतर मी ती गोष्ट विसरण्यात यशस्वी झाले होते आता मला पुन्हा त्याच वेदनादायक परिस्थितीतून जावे लागेल कमलमुळे राजीवला कधीही माझ्या पूर्वआयुष्याची माहिती मिळू शकते मग त्याच्या हृदयात आज जशी मला जागा आहे तशी जागा मिळू शकेल का माझे सुखी वैवाहिक आयुष्य विषारी भूतकाळापासून सुरक्षित राहील का, का। तेवढ्यात कल्पनाला राजूचा आवाज आला कमल आला हुता। राजु मनत होता राजू म्हणत होता तू खूप छान केलेस या निमित्ताने तुला भेटण्याची संधी मिळाली नाहीतर आपण कधी भेटलो असतो की नाही कोणास ठाऊ पण तू आमच्या लग्नाला का आला नाहीस तुमचं लग्न जूनमध्ये झालं होतं आणि त्या दिवसात महाविद्यालय बंद असल्यामुळे मी माझ्या घरी बाजपूरला गेलो होतो कल्पनाने मला लग्नाचे आमंत्रण पाठवले होते पण माझ्या आईचे हृदयविकाराच्या झटक्याने अचानक निधन झाल्यामुळे मी लग्नाला येऊ शकलो नाही कमलने उत्तरादाखल सांगितले माफ कर हा विषय काढून मी उगाच तुझे मन दुखावले राजू खेदाच्या स्वरात म्हणाला काही हरकत नाही माझ्या मते निधन झालेल्याच्या आठवणीत अश्रुढाणे म्हणजे भावकतेशिवाय दुसरे काही नाही कमल पूर्वीप्रमाणे सहतेने म्हणाला चला जेवायला जेवण थंड होईल असे सांगत कल्पनाने त्यांच्या संभाषणात व्यत्यय आणला कल्पनाला पाहताच राजूच्या ओठांवर पुन्हा खोडकर हसू उमटले अरे वा स्वयंपाकात पारंगत झालेली दिसतेच ही सर्व राजूची कृपा दिसते कमलने मटर पुलावाचा पहिला घास खात म्हटलं नाही बाबा मी वकील आहे आचारी नाही राजू हसत म्हणाला हे ऐकून कमल तर हसलाच पण घाबरलेली आणि अपराधी भावनेने घेरलेली कल्पनाही क्षणभर सगळं विसरून हसली पण पुढच्याच क्षणी ती पुन्हा गंभीर झाली जणू हसून तिने गुन्हा केला होता जेवणातील प्रत्येक पदार्थाचा पहिला घास घेताच कमल त्या पदार्थाच्या चवीचे कौतुक करायला विसरला नाही कल्पनाला आजही आठवत होतं की जेव्हा कधी त्याला चविष्ट खायला मिळायचं तेव्हा तो स्तुती करायचाच विचारात हरवलेल्या कल्पनाला कमलला धन्यवाद म्हणायचेही सुचले नाही जेवण झाल्यावर राजीव आणि कमल बाहेर बाल्कनीत ठेवलेल्या खुर्च्यावर बसले बीनाला कमलच्या गेस्ट रूममध्ये राहण्याची व्यवस्था करण्याचे आदेश दिल्यावर कल्पनाही बाहेर आली तिघांनी तिथेच कॉपी घेतली दिवाणखान्यात रात्री उशिरापर्यंत गप्पा सुरू होत्या राजू कल्पनाला सतत चिडवत होता संधी मिळाल्यावर कमलही मागे राहिला नाही कल्पनाला समजू शकले नाही की ते दोघे तिला असा त्रास का देत आहेत औपचारिकता आणि सभ्यतेच्या दडपणाखाली तिला त्या दोघांबरोबर बसून राहण्यास भाग पाडले कमलला त्याच्या खोलीत सोडल्यानंतर राजूसोबत पायऱ्या उतरताना कल्पनाला तिच्या मनावरचे ओझे काही काळ हलके झाल्यासारखे वाटले पण थोड्या वेळाने त्याचे विचार तिला पुन्हा सतावू लागले ती ज्या खोली झोपली होती त्याच्यावरच्या खोलीत एक पुरुष आहे जो तिचे सुखी शांत आणि हसतमुख वैवाहिक आयुष्य कधीही उद्ध्वस्त करू शकतो या भावनेखाली दबलेली कल्पना राजूजवळ झोपण्याच्या अयशस्वी प्रयत्नात पडून राहिली वास्तविक राजूसोबत लग्न करण्यापूर्वी कल्पनाचा कमलसोबत लग्न करण्याचा विचार होता दोघेही शेजारी असल्यामुळे सतत भेटत असले तरी त्यांच्यात कधी प्रेमाच्या गोष्टी झाल्या नव्हत्या कमलने कधी तिचा हातही धरला नव्हता पण तिची मस्करी करणे वेणी ओढणे असे सुरूच असायचे तरीही त्यांच्यात मैत्री होती प्रेम नाही तो तिच्या व्हॉट्सॲपवर आलेल्या आय लव्ह यू मेसेजला तू ग्रेट आहेस सुंदर आहेस तू माझी खूप चांगली मैत्रीण आहेस अशी उडवाउडवीची उत्तरे देत असे कल्पनाच्या मैत्रिणी तिला अनेकदा सांगायच्या की त्याला धरून ठेवू नाहीतर तो उडून जाईल किंवा कोणीतरी त्याला उडवून नेईल कल्पनालाही त्याच्यासारख्या देखण्या मुलाला कोण सोडेल असा प्रश्न पडला होता त्यामुळेच तिने एक दिवस एक धाडसी गोष्ट करण्याचा बेत आखला कमलचे घर जवळच होते त्याचे पालक घरी कधी असतात आणि कधी नाही हे तिला माहीत होते एके दिवशी ते बाहेर गेले होते तो घरी एकटाच होता त्यावेळी कल्पनाने मागचा दरवाजा गुपचूप उघडून ठेवला रात्री सगळे झोपलेले असताना ती उठली तिने खूप सेक्सी अंडरविअर घातले होते आणि स्वतःला शालने झाकले होते रात्री बारा वाजता ती तिच्या घरातून निघाली आणि गुपचूप त्याच्या घराच्या मागच्या दाराने त्याच्या घरात शिरली कमलच्या पलंगाकडे जाऊन तिने अंगावरची शाल काढली कमल काळ्या पायजाम्यात बनियन न घालता झोपला होता तिने त्याला स्वतःच्या मिठीत ओढले कमलला काय चालले आहे ते समजण्याआधीच तिने त्याच्या मोबाईलमधून चार पाच फोटो काढले त्यानंतर एक व्हिडिओही सुरू केला तिला कमलवरचे आपले प्रेम व्यक्त करायचे होते त्याला आपले सर्वस्व द्यायचे होते कमलने स्वतःला सावरत लॅम्प लावला आणि कल्पनाला त्या अवस्थेत पाहून ओरडला शुद्धीवर ए कल्पना हे काय करतेस शुद्धीत तर तू नाहीस लाडक्या मी इतके दिवस याच संधीच्या शोधात होते तू तर मला थोडेही महत्व देत नाहीस त्यामुळे माझ्यापुढे हा एकच मार्ग उरला होता कमल कल्पना बेधुंद होत म्हणाली तिच्या कानाखाली मारून तिला धक्का देत कमल म्हणाला हा तुझा वेडेपणा आहे कल्पना आपण चांगले मित्र असू शकतो पण प्रेमी नाही आपले लग्न होऊ शकत नाही कारण तुझे आई वडील माझ्यासारख्या कमी जातीच्या मुलाशी तुला लग्न करून देणार नाहीत मी आपल्या मैत्रीवर तुझ्या या वेडेपणाची सावलीसुद्धा पडू देणार नाही तू माझा जिवलक मैत्रीण आहेस आणि कायम राहशील पण आता घरी जा मला समजून घेण्याचा प्रयत्न कर कल्पना आपण बालपणीचे मित्र आहोत आयुष्यभर तसेच राहू तितक्यात राजीव न जाणू कोणता विचार करून हसला कल्पनामध्ये अचानक झालेला बदल त्याच्यापासून लपला नव्हता कमल आल्यापासून कल्पना काहीशी दबलेली चिडलेली आणि घाबरलेली दिसत होती असे त्याला वाटत होते जणू काही तिला कमलचे येणे आवडले नव्हते किंवा त्याच्याकडून काही विशेष धोका होण्याची शक्यता होती त्याने आश्चर्य वाटल्यासारखे दाखवत कल्पनाला विचारली अगं तू अजून झोपली नाहीस मला झोप का येत नाही ते कळत नाही कल्पना त्याच्याकडे वळून म्हणाली लाईट बंद कर राजीवने हात पुढे केला आणि लाईट बंद करून नाईट बल्ब लावला काही वेळ शांत राहिल्यावर तो पुन्हा म्हणाला कल्पना कमल आल्यापासून तू जरा उदास शांत आणि घाबरलेली दिसतेस तुझा खेळकरपणा कुठेतरी नाहीसा झालाय तुला त्याचे येणे आवडले नाही का नाही तुला हे कोणी सांगितलं स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करत असतानाही कल्पनाला धक्का बसला कमलला पाहताच तुझ्या चेहऱ्यावरचा उडालेला रंग डोळ्यातले आश्चर्य आणि न लवता एकटक पाहणे ही सर्व लक्षणे दतक नाहीत का राजूने विचारले कोणताही जुना ओळखीचा किंवा एखादं मित्र अचानक समोर आल्यावर असेच वाटणार ना बरं जाऊ दे मी काही बोलू का राजू सहज म्हणाला खरं तर कल्पनाला असा मुद्दा मांडताना पाहून त्याच्यातील खोडसाळपणा पुन्हा जागा झाला होता सांग कल्पना म्हणाली कमल माझ्यापेक्षा खूप जास्त सुंदर आहे शिवाय तुझं बालपण आणि महाविद्यालयीन जीवनही त्याच्यासोबत गेलं आहे कल्पनाला त्याच्या बोलण्यामागचा अर्थ समजला नाही त्यामुळे ती गप्प राहिली माझ्यापेक्षा तुला आणि कमलचा जोडा जास्त शोभला असता कल्पना स्तब्ध झाली आश्चर्य आणि भीतीमुळे हृदयाची धडधडू वाढलेली कल्पना डोळे विस्पारून राजूकडे बघतच राहिली बल्ब राजूच्या मागे असल्याने अंधारात लपलेल्या त्याच्या चेहऱ्यावरचे भाव वाचू न शकल्यामुळे तिला योग्य अंदाज लावता येत नव्हता याला पतीचा खेळकरपणा समजायचे की स्पष्ट वक्तीपणा की मग आपल्या आणि कमलच्या भूतकाळातील नातेसंबंधावरचा राजूचा टोमणा हेच तिला समजत नव्हते पुन्हा एकदा ती भीती संशय आणि अपराधीपणाच्या विचित्र अवस्थेत अडकली होती राजूला तिचे आणि कमलचे पूर्वीचे संबंध समजले असतील तर पुढे काय होईल या नुसत्या विचारांनीही तिच्या अंगावर काटा आला तिचे संपूर्ण शरीर थरथरू लागले नाराज झालीस का राजूने हसत विचारले त्यानंतर तिच्या चेहऱ्यावर पडणाऱ्या बल्बच्या अंधू प्रकाशात तिच्या डोळ्यात पाहण्याचा तो प्रयत्न करू लागला नाही कल्पना स्वतःची नजर चोरत बळजबरीने हसत म्हणाली ठीक आहे झोप आता रात्रभरी झाली आहे हो असं म्हणत राजीवने पापण्या मिटल्या तो कधी गाड झोपी गेला ते कल्पनालाही समजलं नाही थकलेल्या कल्पनालाही झोपाविसे वाटत होते पण झोप तिच्या डोळ्यापासून कोसो दूर होती झोपेऐवजी भूतकाळातील आठवणी बंद पापण्यामधून डोकावत होत्या कल्पना ही मध्यमवर्गीय कुटुंबातील एकुलते एक, एक मुलगी होती वडील कृष्णगोपाल यांचे खेळण्याचे दुकान होते त्यांचे शेजारी घनश्यामलाल हे कमलचे सख्खे मामा होते घनश्यामलाल यांच्या शहरात दुधाच्या अनेक डेअरी होत्या त्यांच्याकडे खूप चांगले काम होते ते खूप शिकलेले होते कल्पना कमलला लहानपणापासूनच ओळखत होती, पा होती। दरवर्षी उन्हाळ्याची सुट्टी नैनितालला घालवण्याच्या निमित्ताने कमलचे कुटुंब घनश्यामलालकडे येऊन राहायचे दोन्ही घरांना एकच अंगण होते ती कमल आणि इतर दोन भाऊ बहीण एकत्र लपाछपी खेळत ती त्यांच्यासोबतच खेळायला बसायची दिवस रात्र कधीही त्यांच्या मोठ्या खाटेवर जाऊन बसायची जिथे कमल आणि तिचे लहान भाऊ बहीण झोपायचे ती न लाजता त्यांच्यासोबत जाऊन झोपायची काही दिवसानंतर कमलने कल्पनासोबतच महाविद्यालयहीन जीवनात पदार्पण केले कमलच्या मामीला मुलं नसल्यामुळे त्यांनी कमलला हॉस्टेलमध्ये न राहता आपल्या जवळच राहण्यासाठी तयार केले दोघे एकत्र महाविद्यालयात जायचे एकत्र घरी यायचे त्यांचे वडील आणि कमलच्या मामाचे घरोब्याचे संबंध असल्यामुळे महाविद्यालय किंवा घरी कमल आणि कल्पना एकमेकांना बिनधास्त भेटू शकत होते अनेकदा कल्पनाची आई तिच्या वडिलांना दबक्या स्वरात म्हणायची बघा दोघांची जोडी किती छान दिसते पण पन कल्पना त्यावेळी जाणती झाली होती आईच्या या विधानाने तिच्या मनातील कमलबद्दलचा आपलेपणा आणखीनच दृढ होत गेला कमल आपलाच जीवनसाथी बनेल यावर तिला पूर्ण विश्वास होता पण तिला आईच्या पण असे बोलण्यामागचा अर्थ समजू शकला नव्हता बी एची परीक्षा संपताच कमल मामामामीचा निरोप घेऊन आईवडिलांच्या घरी गेला निघताना त्याने तिला वचन दिले होते की तो लवकरच आपल्या कुटुंबासह परत येईल कमल गेल्यानंतर पहिल्यांदाच कमलशिवाय नैनितालच्या प्रत्येक गोष्टीचं आणि ठिकाणाचं आकर्षण मावळल्यासारखं तिला वाटू लागलं ती स्वतःला अस्तित्वहीन समजू लागली होती तिसऱ्या दिवशी तिला कमलचे पत्र मिळाले पत्र वाचताना तिला चेहऱ्यावरचे दुःख वाढत गेले कमलने लिहिले होते की आईच्या प्रकृती अस्वास्थामुळे त्याचे कुटुंब यावर्षी नैनिताला येऊ शकणार नाही दिलेले आश्वासन पूर्ण करू न शकल्याची खंतही त्याने व्यक्त केली होती ती रडतच घरी आली दुसऱ्या दिवशी कमलच्या आजीचे निधन झाल्यामुळे कमल, कमल आणि त्याचे आईवडील बासपूरला गेल्याचे तिला समजले कमल पुन्हा परतला नाही त्याचे मेसेज पूर्वीसारखेच येत राहिले कल्पनाला माहीत होती की तिचे साहस कमलच्या मोबाईलमध्ये कैद झाले आहे त्यामुळेच ती शांत होती काही दिवसांनी जेव्हा तिच्या आईवडिलांकडे कल्पनासाठी राजीवचे स्थळ आले तेव्हा त्यांनी लगेच लग्नाला होकार दिला आणि कमलला आमंत्रणही पाठवले कमलने मेसेजही केला की तो येईल आणि भेट म्हणून तिला तो मोबाईल देईल पण तो लग्नाला आला नाही त्यामुळे कमल आपले ते धाडसी कृत्य सर्वांसमोर आणेल अशी भीती कल्पनाला सतत वाटत होती त्याचं अचानक येणं आणि इतकं बिनधास्तपणे तिला भेटणं तिच्यासाठी भीतीदायक होतं राजीवने कायद्याची पदवी उत्तीर्ण केल्यानंतर प्रॅक्टिस सुरू केली दोन्ही घरचे आधुनिक विचारांचे असल्यामुळे त्यांचे लग्न अत्यंत साधेपणाने पार पडले आणि लग्नादरम्यान ती शांततेची दगडी मूर्ती बनवून राहिली तिने कोणताही आक्षेप घेतला नाही उलट कमलला हेवा वाटावा म्हणून तिने तिची लग्नपत्रिकाही त्याला पाठवली होती पण कमल गेलाच नाही त्याचे पत्र आले होते त्याने लिहिले होते कल्पना तुझ्या लग्नाला येऊन मला खूप आनंद झाला असता पण हृदयविकाराने त्रस्त असलेल्या माझ्या आईच्या आकस्मिक निधनामुळे मी उपस्थित राहू शकलो नाही माझी असहाय्यता समजून घेऊन मी न येण्याबद्दल तू मला माफ कर माझ्या शुभेच्छा सदैव तुझ्यासोबत असतील कमल पत्रात आधीच्या को कोणत्याही गोष्टीचा उल्लेख नाही हे पाहून तिने अचानक थंड मनाने विचार केला की प्रत्यक्षात ती कमलबद्दलच्या गैरसमजाची शिकार झाली आहे का कमल त्याच्या जागी बरोबर असण्याची शक्यता आहे त्याने तिला मैत्रिणीपेक्षा जास्त महत्त्व दिलं नाही तिच्या मनात जागृत झालेल्या या विचाराने त्यावेळी कमलबद्दलचा सर्वद्वेष तिने मनातून काढून टाकला होता आता कमलविरुद्ध तिची कोणतीही तक्रार नव्हती औपचारिकता म्हणून तिने कमलला माफी मागणारे पत्रही लिहिले होते राजूच्या सानिध्यात एक वर्ष कसे निघून गेले ते तिला कळले देखील नाही पण आज अचानक खूप दिवसांनी कमल तिच्या समोर आला आणि तिच्या मनाच्या शांत तळ्यात पुन्हा एकदा खळबळ उडाली तिच्या विचारांच्या लहरींनी वादळी रूप धारण केले होते तिच्या मनात भीती आणि अपराधीपणाने घर केले होते जर राजूला समजले की तिच्या महाविद्यालयीन दिवसात तिने कमलसोबत एकमेकांचे जी जीवनसाथी होण्याचे जी स्वप्न पाहिले होते त्याने मात्र तिचे प्रेम नाकारले होते त्यामुळे तिला त्याच्या नजरेतून उतरल्यासारखे झाले होते कदाचित तो व्हिडिओ त्याच्याकडे असेल आणि त्याच्या मोबदल्यात तो पैशांची मागणी करेल अशा परिस्थितीत तिचे ती सुखी आणि शांत वैवाहिक जीवन उद्ध्वस्त होईल आणि ती ते सहन करू शकेल का नाही असं कधीच घडणार नाही थर तर त्या ओठाने ती स्वतःशीच पुटपुटली अगं तू अजून झोपली नाहीस अचानक राजूला जाग आली मला सांग कमलचे येणे मला आवडले नाही हे तुला कसं समजलं जाऊ दे तुला वाईट वाटेल नाही वाईट वाटणार तू सांग कमल माझ्यासाठी अनोळखी नाही आम्ही दोघे जुने मित्र आहोत मग तुला सगळं माहीत आहे का हो कल्पना मला सगळं माहीत आहे खरं सांगायचं तर आपलं लग्न कमलच्या मध्यस्थीमुळे झालं आहे राजूने आणखी एक खुलासा केला काय कल्पनाचे तोंड आश्चर्याने उघडेच राहिले हो ही त्या दिवसांची गोष्ट आहे जेव्हा तुझे स्थळ मला आले होते कमल बाजपूरला होता आईच्या आजारपणामुळे तो नैनितालला जाऊ शकला नाही काही दिवसापूर्वी मी त्याला एक पत्र पाठवले होते त्यात लिहिले होते मित्रा तू नैनितालमध्ये शिकतोस या मुलीबद्दल माहिती देशील का उत्तरादाखल त्याने लिहिले की ही मुलगी माझ्यासोबतच शिकते मी तिला खूप चांगले ओळखतो तुला फक्त स्तुती ऐकून न पाहताही मला तू आवडली होतीस त्याने माझ्यापासून काहीही लपवले नाही तुमच्या बालपणीच्या गोष्टी तारुण्यातला सहवास तुझा त्याच्याबद्दलचा गैरसमज त्याने मला सर्व सविस्तर सांगितले होते असं म्हणत राजू कल्पनाला निहाळू लागला पण तू आजपर्यंत हे सगळं माझ्यापासून का लपून ठेवलंस कल्पनाने विचारले तुला लाजल्यासारखे वाटू नये म्हणून आणि आज संध्याकाळी जे नाटक केलंस त्याची काय गरज होती अगं राजू हसला आणि खूप वेळ हसत राहिला मग म्हणाला कमल आज दुपारी अचानक माझ्या कार्यालयात आला होता मग मला वाटलं थोडी गंमत करावी मी त्याला गळ घातली की अचानक त्याने तुझ्यासमोर यावं आणि आम्ही दोघे पहिल्यांदाच भेटतोय असं भासवावं तुला असं वाटलं नाही की तुझी ही मस्करी एखाद्याचा जीव धोक्यात घालेल चेहऱ्यावर कृत्रिम राग आणत कल्पना म्हणाली प्रिये मस्करी ती कुठे रोज केली जाते राजीव हसत म्हणाला आणि मग त्याने कल्पनाला ओढून घेत मिठी मारली कल्पनाच्या डोळ्यातून अंधाश्रूच्या रूपात भीती आणि अपराधीपणाची भावना वाहू लागली आणि राजीवचा शर्ट भिजू लागली दुसऱ्या दिवशी सकाळी राजीव आपल्या आशिलासोबत बसला होता तेव्हा कमलने कल्पनाला एक पाकिट दिले आणि म्हणाला ही तुझी वस्तू मी तुला परत करतोय ती नष्ट कर तुझ्या मनात कधीही शंका येऊ नये म्हणून मीही सांभाळून ठेवली होती आपण मित्र आहोत आणि कायम राहू आणि ही घे माझ्या लग्नाची पत्रिका मी आमंत्रण द्यायलाच आलो होतो तुम्ही दोघे मुंबईत माझ्या लग्नाला या या व्हिडिओत सोडून शीतलला आपल्याबद्दल सर्व काही माहिती आहे राजूने लग्नाला यायला आधीच होकार दिला आहे पण माझ्या तुझ्यावर जास्त हक्क आहे म्हणून ही पत्रिका आणि मिठाई घे असे म्हणत त्याने कल्पनाच्या कपाळाचे चुंबन घेतले कल्पनाला हा क्षण अप्रतिम वाटला त्या दिवसापासून तिच्या मनावरचे त्या वेडेपणाचे ओझे दूर झाले कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्कीच करा धन्यवाद